अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज अक्षय तृतीया आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सकाळपासनं उपायांची, सेवांची सुरुवात झाली असेल. कुणी आपल्या घरामध्ये काहीतरी शुभ कामाची सुरुवात केली असेल, कुणी नवीन संकल्प केला असेल, कुणी आपल्या घरामध्ये काहीतरी शुभ वस्तू असते ती खरेदी केली असेल, कुणी सोनं आणले असेल, चांदी आणली असेल, तर कुणी आपल्या घरामध्ये मातीची एखादी वस्तू आणली असेल. प्रत्येकाने आपल्या यथाशक्तीनुसार काही ना काही आज नक्कीच केलं असेल. बघा, अक्षय तृतीयेचा दिवस हा अक्षयपटीने पुण्य प्राप्त करण्यासाठी, या दिवशी आपण जे काही काम करू त्याचं अक्षयपटीने फळ प्राप्त करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. असं म्हटलं जातं की अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेली कुठलीच सेवा ही निष्फळ ठरत नाही, तर तिचा क्षय होत नाही, ती आपल्याला अक्षयपटीने पुण्य फळ प्राप्त करून देते. हा दिवस सकारात्मकता आणण्यासाठी जितका महत्त्वाचा असतो तितकाच महत्त्वाचा हा दिवस नकारात्मकता दूर करण्यासाठी असतो. आपल्यापैकी असंख्य लोक असे आहेत की ज्यांच्या आयुष्यात शत्रूंचा त्रास खूप आहे. कधी हा शत्रू घरातलाच असतो, कधी नात्यातलाच असतो, कधी आपल्या शेजारचाच असतो. मग असा कुठलाही शत्रू असेल, तुमच्या आजूबाजूचा कुठलाही, जो तुम्हाला खूप त्रास देत असेल, तुमचा शत्रू तुम्हाला विनाकारण एखाद्या गोष्टीमध्ये टार्गेट करत असेल, तुमच्यावरती तांत्रिक किंवा मांत्रिक काही गोष्टी करून तुम्हाला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत असेल, ऑफिसच्या ठिकाणी कलिग त्रास देत असेल, तुमचा बॉस तुम्हाला त्रास देत असेल, घरात तुमची सासू तुमचा छळ करत असेल, सून तुमच्याशी नीट वागत नसेल, स्वतःचा आपला जो पती असतो तो पती तुमच्याशी नीट वागत नसेल किंवा आपली पत्नी आपल्याला त्रास देत असेल, तर त्यासाठी आज अक्षय तृतीयेच्या दिवशी हा एक साधा सोपा उपाय केला, ही एक वस्तू तुम्ही आजपासून आपल्या जवळ ठेवली तर लक्षात ठेवा, अक्षयपटीने तुम्हाला याचं <clears throat> फळ प्राप्त होईल. या उपायाने तुमच्या आयुष्यात असणारी शत्रुपीडा दूर होईल. कितीही मोठा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर त्या शत्रूच्या त्रासातून तुमची कायमची मुक्तता होईल. मी तुम्हाला एकूण 3 उपाय सांगणार आहे. तिघांपैकी तुम्ही कुठलाही उपाय केला तरीही चालेल. सगळ्यात पहिला उपाय जो तुम्हाला आता मी सांगणार आहे त्यासाठी लिंबू लागणार आहे. आपल्या घरामध्ये लिंबू असतंच, हेच लिंबू तुम्ही घेऊ शकतात. एक छान तुम्हाला लिंबू घ्यायचा आहे. आपल्या घरातील कुठल्याही एखाद्या कोपऱ्यात जिथे शांतता असेल, बेडरूम असेल, कुठेही तुम्ही बसा, फक्त शांत ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. जे लिंबू घेतलेलं आहे ते एका पाण्यामध्ये स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक कापड घ्या आणि ते स्वच्छ पुसा. आता या लिंबाच्या वरती तुम्हाला तुमच्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. तुमच्या शत्रूचं नाव जो कुठला तुम्हाला वाटतोय, फक्त एका बाजूला शत्रूचं नाव आणि दुसऱ्या बाजूला तुमचं नाव. लक्षात ठेवा, एक लिंबू घ्यायचं, स्वच्छ धुवायचं, एका बाजूला शत्रूचं नाव, एका बाजूला तुमचं नाव. शत्रूचं नाव माहिती नसेल, शत्रुपीडा होतीये पण कोण शत्रू तेच माहिती नाही, अशा वेळेस तुम्ही फक्त त्याच्यावरती शत्रू लिहिलं तरीही चालेल. बघा, स्केच पेन घेऊ शकतात, मार्कर पेन घेऊ शकतात, साधा किंवा ग्लिटरवाला कुठलाही पेन घेऊ शकतात. त्या पेनाने तुम्हाला ते लिहायचं आहे. लिहिल्यानंतर काय करायचं, एक लाल रंगाचा धागा घ्यायचा. लाल नसेल, काळा असेल, पिवळा असेल, आता प्रत्येकाच्या घरामध्ये सुताचा रील वगैरे असतो, तुम्ही तो धागा घेतला तरीही चालेल. आता दोनही ठिकाणी नाव लिहून झाल्यानंतर हे लिंबू 7 वेळा त्या धाग्यात गुंडाळायचं. किती? 7 वेळा. 7 वेळा गुंडाळल्यानंतर 7वी वेळ असेल तेव्हा त्याच धाग्यामध्ये त्याचा जो टोक शिल्लक राहील तो अटकवायचा. ठीक आहे. आता हे जे लिंबू आहे ते आपल्या उजव्या हातात घ्यायचं. आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या शत्रूचं नाव 7 वेळा घ्यायचं आणि शत्रूचं नाव 7 वेळा घेऊन हे लिंबू आज अक्षय तृतीयेला आपल्या उशीखाली किंवा आपल्यासोबत आपल्या जवळ रात्री झोपताना ठेवून द्यायचं. उद्या सकाळी उठलात, लवकर उठा, सगळ्यांच्या अगोदर उठा. सकाळी उठल्याबरोबर हे लिंबू घराच्या बाहेर घेऊन जा. घराच्या बाहेर गेल्यानंतर जिथे मोकळी थोडी जागा असेल, शेत असेल, कचरा कुंडी असेल, काही असेल, जिथे कोणाची शक्यतो जाण्या येण्याचं ठिकाण नसेल, कुणाच्या पायाखाली लागणार नाही, अशा ठिकाणी हे जे लिंबू आहे हे फेकून द्या. घरात आल्यानंतर स्वच्छ अंघोळ करा. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यात कितीही मोठा शत्रू असेल, तुम्हाला कितीही त्रास देत असेल, कितीही, त्या त्रासातून कायमची मुक्तता होईल, शत्रूच्या जाचातून तुमची मुक्तता होईल. आता दुसरा उपाय. दुसऱ्या उपायासाठी लागणार आहे श्रीफळ, नारळ. एक छान नारळ घ्यायचा, पाणीदार नारळ घ्यायचा. हा नारळसुद्धा तुम्हाला स्वच्छ पाण्याने थोडासा धुवायचा आहे. त्यानंतर हा जो नारळ आहे या नारळाच्या वरती तुम्हाला हळदी कुंकवाने, हळद आणि कुंकू मिक्स करा, थोडं पाणी घाला आणि त्याने या नारळावरती एक त्रिशूल काढा. त्रिशूल येत नसेल तुम्ही ओम काढलं तरीही चालेल. आता ओम प्रत्येकालाच येतं. त्रिशूल किंवा ओम दोघांपैकी काहीही तुम्हाला त्या नारळावरती काढायचं आहे. आणि त्याच्यानंतर हा जो नारळ आहे <clears throat> हा नारळ तुम्हाला घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करायचा आहे. चारही कोपऱ्यांना स्पर्श केल्यानंतर पुन्हा एका जागी शांत निवांत ठिकाणी बसायचं आहे. हा नारळ आपल्या हातामध्येच घ्यायचा, शत्रूचं नाव घ्यायचं, जो मंत्र सांगती तो मंत्र 51 वेळा म्हणायचा. ओम ह्रीं श्रीं सर्व शत्रू शत्रू नाशाय स्वाहा. ओम ह्रीं श्रीं सर्व शत्रू शत्रू नाशाय स्वाहा. 51 वेळा हा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तो लाल, काळ्या, पिवळ्या किंवा हिरव्या कुठल्याही एका वस्त्रामध्ये घट्ट बांधायचा. आणि हा जो नारळ आहे हा आज अक्षय तृतीयेपासून आपल्या घरातील कुठल्याही एखाद्या कोपऱ्यात ठेवून द्यायचा. किती दिवस ठेवायचा? तुम्ही 21 दिवस ठेवा, 41 दिवस ठेवा, तुम्ही 51 दिवस ठेवा, तुम्ही एक 4 महिने, 5 महिने, जोपर्यंत तुम्हाला ठेवायचा आहे तोपर्यंत तुम्ही ठेवू शकता. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल आता माझ्या आयुष्यातील शत्रुपीडा पूर्ण संपलेली आहे, माझ्या घराची प्रगती होत आहे, घरात सकारात्मकता येत आहे, घरात सगळं काही छान आणि चांगलं आहे, अशा वेळेस काय करायचं, हा जो नारळ आहे हा घराच्या बाहेर घेऊन जाऊ शकतात आणि कुठेही पडकी जागा असेल, मोकळं शेत वगैरे असेल तर अशा ठिकाणी हा नारळ तुम्ही टाकून देऊ शकता. ठीक आहे, हा देखील उपाय शत्रुपीडा दूर करण्यासाठी खूप प्रभावी आहे. आता तिसरा उपाय. तिसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे मीठ.
आपल्या घरामध्ये खड्यांचं मीठ असेल तर एक काचेचं भांडं घ्या, त्यामध्ये खड्यांचं मीठ घाला. जर तुमच्याकडे खड्यांचं मीठ नसेल, बारीक वाटलेलं मीठ असेल तर ते बारीक वाटलेलं मीठ घाला. एक थोडंसं एवढं तरी मीठ तुम्हाला त्या भांड्यामध्ये घालायचं आहे. आणि त्या भांड्यामध्ये, ज्या भांड्यामध्ये मीठ घातलेलं आहे, ज्या भांड्यामध्ये काचेच्या भांड्यामध्ये, तर त्या मिठाकडे बघून तुम्हाला तुमच्या शत्रूचं नाव घ्यायचं आहे. मिठाची वाटी अशी ठेवायची आणि शत्रूचं नाव घ्यायचं. राघव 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 राघव, एक 11 वेळा शत्रूचं नाव घ्यायचं. तुमची समजा तुमची सासूच शत्रू आहे, माझ्या सासूचं नाव समजा <coughs> सुनंदा आहे, सुनंदा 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 सुनंदा. समजा माझी बहीणच मला शत्रुत्वाचा त्रास देत आहे आणि माझ्या बहिणीचं नाव निलिमा आहे, निलिमा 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 निलिमा. समजा तुमचा भाऊ तुमचा शत्रू आहे, माझ्या भाऊचं नाव सुहास आहे, सुहास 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 सुहास. जे कोणी असेल त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला 11 वेळा घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे जे मीठ आहे हे मीठ तुम्हाला स्वतःवरून, ही काचेची वाटी स्वतःवरून 7 वेळा उतरवायची आहे. तुमचा शत्रुत्वाचा त्रास तुम्हाला पूर्णपणे त्या मिठामध्ये घालवायचा आहे, म्हणून 7 वेळा ते उतरवायचे आहे. तशीच 7व्या वेळेस उतरल्याबरोबर तसंच स्ट्रेट घराच्या बाहेर निघून जायचं आणि ही जी वाटी आहे यामध्ये घातलेलं मीठ घराच्या बाहेर झटकून टाकायचं, फेकून द्यायचं. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे आणि त्यानंतर काहीही करा. हा उपाय केल्यानंतर कितीही मोठा शत्रू त्रास देत असेल ना, त्याचा त्रास कमी होईल. जे काही त्याच्या पुढे तो करण्याचा तुमच्यावरती प्रयत्न करेल ते सगळं त्याच्यावरती उलटलं जाईल. हा देखील खूप प्रभावी आणि महत्त्वाचा उपाय आहे. 3 उपाय सांगितले, तिघांपैकी कुठलाही करा, आवर्जून करा, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.